आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
नवसाला पावणारी चांडोली बुद्रुक रेणुका माता अवसरी खुर्द बोल्हाई मातेस भाविकांची गर्दी. आंबेगाव तालुक्यात शेकडो वर्षांपासून चांडोली बुद्रुक येथे नवसाला पावणारी ग्रामदेवता रेणुका मातेच्या नवरात्र उत्सवात भक्तांचा उत्साह ओसंडून वाहत होता. आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महिला आघाडी आंबेगाव तालुका प्रमुख प्राध्यापक सुरेखाताई निघोट, भारतीय विद्यार्थी सेना माजी तालुका प्रमुख प्राध्यापक अनिल नारायण शेठ निघोट, रवींद्र थोरात गुरुजी यांच्या शुभ हस्ते महाआरती पार पडली. यावेळी शिवसेना तालुका प्रमुख प्रवीण थोरात, माजी सरपंच संदीप थोरात, शाखा प्रमुख उत्तम थोरात, उपशाखा प्रमुख विकास मावकर, सुनीता टेकवडे, सरपंच दत्तात्रेय केदार, उपसरपंच दौलत थोरात, मधुकर चव्हाण, नूतन राजगुरव, ताराबाई मंचरकर, विशाल थोरात, तुकाराम काळे, ज्ञानेश्वर काळे, हर्षदा थोरात, प्रमोद थोरात, मोहिनी काळे, सुवर्णा काळे, शोभा थोरात, मनीषा थोरात, अरुण थोरात, माधुरी थोरात, ज्योती थोरात, संजीवनी थोरात व महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. तर अवसरी खुर्द बोल्हाई मातेस आजच्या कीर्तनाचे मानकरी हबप सचिन महाराज बेंडे यांनी कीर्तन सेवा केली. चांडोली खुर्द येथील शिवछावा प्रतिष्ठान ओंकार नवरात्र मंडळात होम मिनिस्टर कार्यक्रमाचे तन्मय चिखले यांचा प्राध्यापक सुरेखाताई निघोट यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी अध्यक्ष विशाल घुले, उपसरपंच अमोल दाभाडे, दीपक इंदोरे, विलास दाभाडे, प्रियंका इंदोरे, सोनल बांगर, ज्योत्सना इंदोरे, स्वाती इंदोरे, सुजाता इंदोरे, सुलोचना इंदोरे, ज्योती इंदोरे, महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. मंचर येथील जुना चांडोली रस्ता येथील सुवर्णयुग नवरात्र उत्सव महाआरती सुरेखाताई निघोट यांच्यासह सुनील शहाणे, विजय निघोट सहभागी होते. मंडळाचे अजिंक्य थोरात, दिलीप थोरात, माजी ग्रामपंचायत सदस्य ज्योती थोरात, मनीषा लोंढे, नरेंद्र लोंढे, वैशाली लोंढे, सुभाष लोंढे, मेघा थोरात, उत्तम लोंढे, अतुल लोंढे यांनी सर्वांचे स्वागत केले. यावेळी प्राध्यापक सुरेखाताई निघोट यांनी अवसरी, चांडोली खुर्द, चांडोली बुद्रुक, मंचर येथील भाविकांना शुभेच्छा दिल्या. ब्युरो रिपोर्ट, तेज तुफान न्यूज, अयुब शेख, कळंब.
लावली तसं पाहिलं तर सरपंच साहेब संदीप शेठ आणि प्रवीण शेठ असतील, उत्तम शेठ असतील, तुमच्या चांदवलीकरांचं हे खूप जुनं नातं आमचं आहे. राजकीय विषय सोडून सुद्धा मला खूप जीव लावणारी माणसं तुमच्या चांदवली गावातली आहे. या गावामध्ये या देवीचा यात्रा उत्सव भरत होता, बैलगाड्याची यात्रा होती. याच्या आधी मला वाटतं आपल्या वेताळेश्वर महाराजांची पण यात्रा उत्सव असायचा आणि तुमच्या घाटामध्ये माझं रसवंतीचं दुकान असायचं. आणि या गावाचा इतका जीव म्हणजे तुमच्या गावातील इंदोरे पाटील असू द्या, तुम्ही थोरात पाटील असू द्या, सगळ्या लोकांनी अगदी मला लेकीसारखा जीव लावलाय. आणि आजही या ठिकाणी रेणुका मातेच्या सेवेसाठी आरतीचा जो मला बहुमान मिळाला त्याबद्दल मी आपणा सर्वांचं आभार मानते आणि सर्व माझ्या महिला भगिनींना आणि सर्व चांदोलीकरांना, माझ्या बंधूंना नवरात्र उत्सवाच्या माझ्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे परिवाराच्या वतीने शुभेच्छा देते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद ताई.
आयोजित ओंकार नवरात्रोत्सव मंडळ चांडोली मोठ्या दिमाखात आपण हा मातेचा उत्सव साजरा करत आहोत आणि या नवरात्राच्या आज पाचव्या माळेचा आज आम्हाला दर्शनाचा लाभ देवीचा झाला. आता सर्व महिला भगिनी होम मिनिस्टरसाठी उत्सुक आहेत आणि नवरात्र म्हणजे हे 9 दिवस फक्त महिलांचेच खेळ असतात आणि महिलांचाच उत्साह हा द्विगुणित असतो आणि सर्व महिलांनी आपल्या स्वतःच्या आरोग्याकडेही लक्ष देऊन सर्व आनंदामध्ये सहभागी व्हावं, सर्व कार्यक्रम स्वतः अटेंड करावेत. सर्वांनी कोणत्याही म्हणजे मनात हे न ठेवता बाबा मला मी जिंकलेच पाहिजे, मला बक्षीस मिळालंच पाहिजे, मी हारल्यावर कोणी मला हसेल, या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून स्वतःचा आनंद स्वतः मिळवण्याकरता सर्वांनी कार्यक्रमामध्ये सहभागी व्हा. असेच एकतेने सगळेजण एकरूप सगळे संध्याकाळी एकत्र येत चला, अशी संघटना ठेवा आणि महिलांची संघटना आणि महिला एकत्र ज्यावेळी येतात त्यावेळी त्या कोणत्याही काम तडीस नेऊ शकतात. त्यामुळे तुमच्या सगळ्या महिलांचं संघटन राहावं, सर्व महिलांना दीर्घायुष्य आणि आरोग्य उत्तम प्रकारे मिळावं अशीच मी आईच्या चरणी प्रार्थना करते आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे परिवाराच्या वतीने नवरात्र उत्सवास शुभेच्छा देते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद ताई.
मंडळ जुना चांडोली रोड लोंढेमळा या ठिकाणी प्रत्येक वर्षीच तुम्ही सर्वजण मला ज्या प्रेमाने देवीच्या आरतीचा जो मान सन्मान देता त्याबद्दल मी प्रथमतः या मंडळाचे आभार व्यक्त करते. या नवरात्र उत्सवामध्ये मी प्रत्येक वर्षीच येत असते. राजकारणी फक्त दर एका राजकीय इलेक्शन पुरतंच येतात, मी प्रत्येक वर्षी असते म्हणून हे पहिल्यांदा सांगितलं की मी प्रत्येक वर्षी येते. आणि इथं आल्यानंतर मी तुमच्या इथं महिलांबरोबर गरबा पण बरेच वेळा खेळलेली आहे. आणि हे जे तुमचं प्रेम आहे, सर्व 9 दिवस नवरात्र उत्सवाचा हा जो सण साजरा करत आहोत आपण सर्व महिला भगिनींबरोबर, तुम्ही सर्व पुरुष वर्ग त्यांना सहकार्य करत आहात, त्याबद्दल तुमचं सर्वांचं प्रथमतः मी माझ्या महिलांच्या वतीने आभार व्यक्त करते. आणि देवी मातेला हेच मागणं वाटते की या वस्तीमध्ये माझ्या या सर्व महिला बंधू आणि भगिनी एकत्र ज्या गोकुळाप्रमाणे नांदत आहेत, सर्वांमधील एकमेकातील दुजाभाव देवेदावे संपुष्टात येऊन सर्वांमध्ये प्रेम आत्मीयता निर्माण हो, सर्वांना उत्तम असं आरोग्य आणि आयुष्य लाभो अशी मी देवीचरणी प्रार्थना करते. आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे परिवाराच्या वतीने सर्व नवरात्र उत्सवास शुभेच्छा देते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद ताई, धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.